तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक केला आहे, बड्डेचा एकदम खतरनाक केला आहे. तुम्ही पुढे डेमो बघू. तर तुमच्या नावात देखील असा बनवायचा असेल, सॉन्गमध्ये तुमचा बड्डेचा व्हिडिओ बनवायचा असेल, तर तुमच्या मोबाईलमध्ये आपल्या टेलिग्रामला पहिला डाउनलोड करून घ्या आणि तिथं आपल्या ग्रुप आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या ग्रुपची, ते जॉईंट व्हा. तिथे मी मटेरियल देत असतो आणि सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियलचा फोल्डर आहे, तिथं देखील देत असतो. सिम्पल तुम्हाला alight motion आहे ते विदाउट वॉटरमार्क आपल्या टेलिग्रामला भेटून जाईल, तिथं तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, डाउनलोड केल्यानंतर मटेरियल देखील डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही आपल्या चॅनल पहिल्यांदा असाल तर लाईक सबस्क्राईब करून टाका, कारण इथून पुढे मी अपलोड करेन व्हिडिओ, तर होता तुम्हाला नोटिफिकेशन येतील. ओके, आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला देखील फॉलो करायचं आहे. स्क्रीनवर तुम्हाला स्क्रीनवर स्क्रीनशॉट दिसत असेल, ते जो मला स्टेटस आहे ते मेन्शन करा, अजिबात विसरू नका. टेलिग्रामला नाही गेलं तर आपल्या डेमो एडिटिंगला चालू करूया, तर चालू करूया.
हे गुगल, आज कोणाचा वाढदिवस आहे?
आज महाराष्ट्राचे एक नंबरचे एडिटर अजय चव्हाण यांचा वाढदिवस आहे.
बहुत तेज हो रहा है।
ओके, जसं तर भावना आता तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये जबरदस्त बड्डेचा व्हिडिओ बघितला असेल, प्रिव्ह्यूमध्ये एकदम जबरदस्त केला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला एक वीस कमेंट करून नक्की सांगा. भेटमार्क आणि सेकेपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. तर हा व्हिडिओ 21 तारखेला रेकॉर्ड होत आहे, तुम्हाला 21 सॉरी हा व्हिडिओ 20 तारखेला रेकॉर्ड होत आहे, तुम्हाला 20 तारखेला संध्याकाळी हा व्हिडिओ आला असेल. ओके, कारण का 21 तारखेला आपला बड्डे असतो. ओके, तर त्यासाठी तुम्हाला एकदम जबरदस्त व्हिडिओ घेऊन आलेला आहे. ओके, तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघून समजला असाल. आणि म्हणजे पहिल्यांदा तुम्ही म्हणजे आपण कायम आपला तुम्ही कटर असाल तर तुम्ही व्हिडिओ बघत असाल, म्हणजे तुम्हाला हा चॅनल बघू शकता, Ajay Creation Marathi ह्या चॅनलवरती देखील व्हिडिओ मित्रांनो हा अपलोड केला त्याला मी. तर काय त्रास लिंक तिथं दिसेना, तर ती चॅनल माझ्याकडून डिलीट झालेलं आहे. ओके, तर त्या चॅनलवरती लिंक वगैरे दिसत नाही, मी कमेंट वगैरे ते पूर्ण वाचले, त्यामुळे आपण या चॅनलवरती तो व्हिडिओ आणलेला आहे. आणि तिकडनं जर आला असेल तर कमेंट करा व्हिडिओ कसा झाला ते. मी इकडे हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ओके, आणि तुम्हाला जबरदस्त हा व्हिडिओ एडिट करायचा असेल तर एंडपर्यंत व्हिडिओ बघा, एक स्किप करता बघायचं आहे. ओके, कारण का या व्हिडिओ मटेरियलला पासवर्ड आहे. ओके, या व्हिडिओमध्ये मी कुठेही पासवर्ड दाखवेन. ओके, एंडपर्यंत बघा. आणि पासवर्ड काढता येत नसेल मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आणि आत्तापर्यंत आय बटनवरती आले असेल. 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, ते बघून घ्या, तुम्हाला लगेच समजून जाईल RR फाईलमध्ये मटेरियल कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे. ओके, आणि काय करायचं तुम्हाला व्हिडिओ बघून घ्यायचा आहे, मग नंतर हा व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बीटमार्क तुम्हाला वगैरे दिसून जाईल. अशा प्रकारे तुम्हाला सर्व लावून दिलं आहे. तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्हाला मटेरियलचा फोल्डर राहील आपला. राहिल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला सर्वात आधी बघू शकता तुम्हाला इथं काय करायचं आहे. ओके, तर मी इथं बघू शकता. आणि सगळ्यांनी पहिल्यांदा व्हिडिओ आला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करून टाका तुमच्या भावाला. ओके, तर बघू शकता. आणि काही जर प्रॉब्लेम मला इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथे तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. तर तिथे मी काय करायचं आहे, एक तुम्हाला एक सेप घ्यायचा आहे, हा वाला रेक्टँगल घ्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, इथं वाढवून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर तुम्हाला कलर नन करून घ्यायचं आहे. नन केल्यानंतर बॉर्डरवरती क्लिक करून हा बॉर्डर तुम्हाला वाढवून तुम्हाला व्हाईट करून घ्यायचा आहे. ओके, इतकाच तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे, एवढाच ठेवायचा आहे एका बीटमध्ये. तर सर्वात आधी आपण फोटो एक ॲड करून घेऊया. ओके, हा वाला मी फोटो इथे ॲड केलेला आहे. त्या फोटोवरती क्लिक करून तीन डॉटवरती क्लिक करून पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा फोटो इथंवर वाढवून ठेवायचा आहे, खाली घ्यायचा आहे याला. इथं सर्वात आधी आपण साऊंड ॲड करून घेऊया, जे मटेरियलच्या फोल्डरमध्ये साऊंड दिला असेल. ओके, आणि इथं बघू शकता साऊंड आपण, तर हा साऊंड दिला असेल तर ऑडिओ करायचा आहे इथे तुम्हाला, इथं ऑडिओ करून घ्यायचं आहे. व्हिडिओला जस्ट डिलीट मारून टाकायचं आहे, मी दिलेला आहे तो. ओके, तर इथं दिल्यानंतर काय करायचं आहे, हा बॉक्स थोडा लईच आपला वरती झालेला आहे, तो खाली घ्यायचा इथं अशा प्रकारे. तुम्हाला जिथं सेट करायचं तिथं सेट करा. आणि या फोटोवरती क्लिक करून इफेक्टवरती ॲड इफेक्टवरती क्लिक करा, ब्लरवरती क्लिक करा, ग्रॅज्युएशन ब्लर इफेक्ट घे थोडं टाका त्यात, म्हणजे व्हिडिओ जबरदस्त सुंदर. हे 45च्या आसपास ठेवून घ्यायचं ब्लर इफेक्ट. त्यावरती आणखीन एकदा क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं काय करायचं आहे, तर सर्वात खाली यायचं आहे तुम्हाला. इथं तुम्हाला चॅनल रिप RGB standard सेटिंगवरती क्लिक करून इथं जिथं जी खाली आहे तिथं जी करा आणि वाय करा, म्हणजे आपला फोटो एकदम जबरदस्त उठून दिसतो या. ओके, इथं काय करायचं तुम्हाला, जे तुम्हाला बघू शकता सोशल मीडियाचे जे आहेत ते मी दिलेले आहे तिथं गुगल वगैरे, तर मी जे इथं गुगल वगैरे आहे ते ॲड करून घेतलेले आहेत. ते तर बरोबर तुम्हाला रेस आहेत तुमच्या हिशोबानं. मी आता माझ्या हिशोबानं बरोबर इथं एक 230च्या आसपास करून घेतलेलं आहे, बरोबर 210 करून घेतो. इथं स्ट्रोक बॅकचा वाढवून घेतो म्हणजे शाडू. ओके, तर इथं सेट करून घेतलेलं आहे मी. व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो. ओके, एका बीटपर्यंत ठेवायचे. पुन्हा डुप्लिकेट करायचं आहे त्याला. पुन्हा डुप्लिकेट केल्यानंतर खाली घ्यायचं याला. खाली घेतल्यानंतर इथं क्लिक करून घ्यायचं. इथं फक्त तुम्हाला गुगलचा सेट करून घ्यायचा हवाला माईकवाला. तर सिलेक्ट केल्यानंतर तो थोडा मोठा करायचा आहे, थोडा आणखीन इथं खाली घेतो आपण. ओके, तर मी पटापट बघू शकता मी इथं ॲड करून घेतो ग्रुप वगैरे, तुम्ही ॲड करून घ्या. तर बघू शकता जसं काही मी ॲड करून घेतलेलं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता तर तुम्हाला इथं क्लिक व्हिडिओ होत आहे बघू शकता बरोबर गुगलवरती. तर तुम्ही इथं की फ्रेम आहे तर तुम्ही अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ॲडजस्ट केल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. एंडपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघा. ओके, गुगलचा आपण आवाज देखील आहे ते हे करणार आहोत. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे, जे सर्चवाला गुगलचा आहे तो तुम्ही इथं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर बघू शकता इथं बीटवरती ठेवल्यानंतर इथं खाली ग्रुपच्या पैसे ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे तर तुम्ही काय करायचं आहे, किंवा तुम्ही इथं ग्रुप दिलेलं आहे त्या ग्रुपवरती क्लिक करून तर सॉरी ग्रुपवर डिलीट करून टाका, ग्रुप ते ओपन होणार नाही. ओके, तर बघू शकता इथं कट केलं. कट केल्यानंतर तुम्हाला ही ह्याच्या खाली ॲड करून घ्यायचं. इथं देखील तुम्हाला बरोबर क्लिक बेड होतो आहे का बघायचं आहे. तर मी ही अशा प्रकारे प्रॉपर इथं मी बेड होतो आहे. ओके, तर केल्यानंतर इथं तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुम्हाला इथं हे अशा प्रकारे इथे तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर 1.19 पैसे यायचं आहे. जो वॉइस ओव्हर दिलेला आहे मी हा वाला, तर तो वॉइस ओव्हर ॲड करून एक्स्ट्रा कट करून टेनवरती क्लिक करून पिल कॉम्पन्सेवरती क्लिक करून मग जसं काय तुम्ही अशावर खाली देखील वगैरे करू शकता. तर बघू शकता जसं काय आपण खाली घेतलेलं आहे याला, तर याला अशा प्रकारे वरतीच राहून द्या इथं अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता. तर इथं 1 मिनटं हा आपलं हे हा अशा प्रकारे राहून द्या. तर इथून पुढे जेवढे तुमचे इमेज असतील ते तुम्ही इथं इमेजेस वगैरे सेट करून घ्यायचे पटापट. तर मी एंडपर्यंत बीटनुसार इमेज ॲड करून घेतो, पटापट ॲड करून घेतो, तुम्ही देखील ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी इमेज वगैरे ॲड केलेले आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर यायचं आहे 9.27 प्लसवरती क्लिक करा की रेक्टँगल आहे, इथे थ्री डॉटवरती क्लिक करा आणि फिल कंपोजिशनवरती क्लिक करायचं. तुम्हाला ग्रेडियंटवरती क्लिक करून शॅडो टाईप PNG add करून घ्यायचं आहे. तर बघू शकता शॅडो PNG अशा प्रकारे केलं आहे, थोडं खाली घ्यायचं आहे अशा प्रकारे. इथे तुम्हाला व्हाईट कलरवरती क्लिक करून टेम्पलेटवरती क्लिक करून रिमूव्ह करायचं, म्हणजे आपल्या अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, हा लास्टपर्यंत ओढून घ्यायचा आहे, जिथं बीट आहे तिथं वर वाढवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला लईच ब्लॅक अँड व्हाईट होत असेल तर तुम्ही आणखीन अशा प्रकारे खाली घेऊ शकता. आणि बरोबर तिथं जायचं आहे तुम्हाला 9.27. हॅपी बर्थडे भावा ही PNG गुगलचं आपण तयार करून दिलं जबरदस्त, तर तुम्ही ते ॲड करून घ्यायचे, एक्स्ट्रा बीटमध्ये कट करून घ्यायचं आहे, इथं सेट करून घ्यायचं आहे. ओके, तर आणखीन इथं आपण असं पण लावलेलं आहे, काय अडचण नाही. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे हे नंतर आपण बघूया, हे आपण गुगलवरती करणार आहोत. ओके, तर काय करायचं आहे, आता इफेक्ट अप्लाय करायचे आहे. त्याआधी तुम्हाला जो 2 नंबरचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर तुम्हाला बरोबर इफेक्ट हा कुठे पेस्ट करायचा बघा, 9.27 तिथं 2 इमेज लागतील आपले, तर त्या 2 इमेजला इथं इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, तर केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर 3 नंबरचा जो इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा. 1 नंबरचा इफेक्ट सोडा, ते त्याला ॲनिमेशन लावून आपण हे करायचे. ओके, तर आपण आता 3 नंबरचा इफेक्ट कॉपी केला. इथे छोटे तुम्हाला 2 इमेज भेटतील, त्या इमेजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि अजूनही कमेंट केल्यानंतर पटकन कमेंट करा. ओके, तर बघू शकता इफेक्ट कॉपी केला. आता तुम्ही म्हणता सर वाढदिवस आहे तर देखील मटेरियल फ्री दिलं नाही, कारण का तुम्ही मित्रांनो कमेंट करत नसता, त्यामुळे मला देऊ वाटत नाही मटेरियल फ्री. ओके, तर तुम्ही कमेंट करा, पुढच्या व्हिडिओला लगेच तुम्हाला मटेरियल फ्री भेटून जाईल. ओके, तर लास्ट इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथं आपण जो लास्टला मोठा इमेज असतो त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर तर बघू शकता गुगल इथं तुम्हाला दिसेल, तिथं तुम्हाला 4.15. तुम्हाला परत एकदा काय करायचं आहे, जो सर्च बारचा आपला आहे तो तिथं परत एकदा ॲड करून घ्यायचा आहे. लॉंग प्रेस करून तर जो ग्रुप आहे आपला त्या ग्रुपच्या खाली इथं बघू शकता मी सेट करून घेतलेलं आहे ग्रुपच्या अशा प्रकारे खाली. ओके, तर प्रॉपर आपलं टेक्स्ट वगैरे बघू शकता दिसत आहे. ओके, तर तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही इथं अशा प्रकारे खाली ग्रुप खाली घेऊ शकता. ओके, घेतल्यानंतर आपण काय करायचं या प्रोसेस, तर ते तुम्हाला यायचं आहे. पुन्हा तुम्हाला एक फोटो सेट करून घ्यायचा आहे. आपला जो फोटो असणार आहे तो फोटो सिलेक्ट करून घ्या. बरोबर तुम्हाला 230च्या आसपास किंवा तर मी बरोबर 300 करतो. तुम्ही जसा फोटो तुमचा जेवढा मोठा असेल तेवढा करू शकता. स्टोकवरती क्लिक करून स्टोक ओपन करून घ्यायचं आहे. थोडं शॅडो अनेबल्ड करून घ्यायचं आहे, थोडा 2.5 करून घ्यायचं आहे. केल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. याला लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे. ओढून घेतल्यानंतर डुप्लिकेट करायचं आहे. तर डुप्लिकेट केल्यानंतर पुढचा जो इमेज आहे तो आपल्याला रिप्लेस करून घ्यायचा आहे. रिप्लेस केल्यानंतर हा वाला मी घेतलेला इमेजेस तो. ओके, तर आता मी इकडं तर हा सरकवतो, तर बघू शकता. तर व्हिडिओ येण्यापर्यंत बघितला तर तुम्हाला लगेच समजून जाईल. जो 2 नंबरचा फोटो खालचा आहे त्याला यायचा आहे. इथे तुम्हाला एंडला एक प्लस की द्यायचे, थोडं पुढे प्लस की द्यायचे, 1 नंबरची प्लस की आहे ते इकडे ढकलून घ्यायचे. ओके, अशा प्रकारे. ओके, अशा प्रकारे येईल. पुन्हा 2 नंबरची आपण पहिली की कशी आहे तशी तुम्हाला तिथे यायचं आहे. तर हलकासा बॅक आहे, तुम्ही इथं एक प्लस की दिलेलं आहे. पुन्हा 2 नंबरचे आपण प्लस की बरोबर 7 सेकंदावर दिलं आहे, इथे एक द्यायचे. एन जी के आहे ते इकडे ढकलून घ्यायचे, तुम्हाला माहीत असेल. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ येईल. ओके, तर आता बॅक यायचं, त्याला इफेक्ट देण्यासाठी काय करायचं आहे, जो 1 नंबरचा इफेक्ट आहे, फ्लिप लेअर जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ मित्रांनो मोठा होऊन दे, कारण जबरदस्त व्हिडिओ होणार आहे आजचा. मार्केटमध्ये कुठे हा व्हिडिओ नसणार आहे. ओके, तर बघू शकता इथे मी 2 आपला इमेजेस त्याला पेस्ट करून घेतलेला आहे, जो आपण ॲनिमेशन लावलेलं आहे त्याला. ओके, तर अशा प्रकारे येऊन जाईल. ओके, त्याच्या केल्यानंतर तुम्हाला पुन्हा यायचं आहे. बघू शकता पुन्हा ग्रुप दिसेल, ग्रुपवरती क्लिक करा, एडिट ग्रुपवरती क्लिक करा, टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं. आता तर बघू शकता आज महाराष्ट्राचा 1 नंबरचा एडिटर अजय चव्हाण यांचा वाढदिवस आहे. ओके, तर तुम्ही इथे तुमचे टाकू शकता, तुम्ही फोटोग्राफर वगैरे असू शकता, तर तुम्ही ते टाकू शकता. माझं नाव आहे तर तुम्ही टाईप करू शकता. ओके, फक्त इथं काय करायचं, टेक्स्ट मी दिलेलं आहे ते कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केलेलं आहे मी आता कॉपी केलेलं आहे. ओके, बॅक यायचं आहे. बॅक पूर्णपणे आल्यानंतर बॅक आल्यानंतर काय करायचं, तुमचं इंटरनेट जे असते ते डाटा चालू करून घ्या. डाटा चालू केल्यानंतर जे मी तुम्हाला हा वेबसाईट जे तुम्हाला दिलेला आहे बघू शकता टेलिग्राम चॅनलवरती, ते ओपन करून घ्या. आणि आपण जे आहे ते पेस्ट इथं आता इथं मी जो आपण URL आहे तो आपण आल मशीनमध्ये कॉपी केलेला आहे, ते पेस्ट करून घेतलेला आहे. पेस्ट करून घेतल्यानंतर तो हलकासा म्हणजे कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला मेल पाहिजे का फिमेल पाहिजे आहे ते तुम्ही ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथं म्हणजे मेल आहे ते फिमेल सिलेक्ट केलेलं आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं, इथे तुम्हाला सेटिंग्स आयकॉनवरती म्हणजे भाषा आपली लँग्वेज सिलेक्ट करायचं. आता आपली बेस्ट भाषा म्हणजे मित्रांनो मराठी आहे, तर इथं मराठी मी पटापट आहे तिथं सिलेक्ट करून घेतो. ओके, तर इथून तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण का तुम्हाला कन्फ्यूज होणार आहे. ओके, तर इथं बघू शकता इथं मराठी आपण टाईप केलेलं आहे. केल्यानंतर काय करायचं आहे, तर हलकंसं तुम्हाला काय करायचं आहे, बॅक निघून यायचं आहे इथं अशा परत आल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे खालच्यावरती. केल्यानंतर तुम्हाला आवाज परफेक्ट दिसून जाईल, तर काही चेंजेस करू नका. ओके, तर आता थोडं वेट घेऊया.
तर तुमचं मित्रांनो तो लोडिंग होत असेल तर डाउनलोड होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, इथं बघू शकता 3 डॉट ते क्लिक करून घ्यायचं, सायनिंग करून घ्यायचं आहे तुमच्या याला. ओके, अशा प्रकारे प्रॉब्लेम येऊ शकतो तुम्हाला. इथं तुमचं आहे ते सायनिंग करून घ्यायचं आहे. मी सायनिंग करून घेतलेलं आहे आता. ओके, तर मी इथं डायरेक्ट आता हे केलं, इथं तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे तुमचा विषय एकदम.
आज महाराष्ट्राचे एक नंबर.
ओके, तर बघू शकता माझं झालं आहे. तुम्हाला डाउनलोड MP3वरती क्लिक करून घ्यायचं आहे, हे डाउनलोड होऊन जाईल. आता आपल्याला नेटवर्क बंद करून टाकायचं, आता नेट आपल्याला लागणार नाही. ओके, बंद करून टाका. alight motion open करून घ्या. alight motion open केल्यानंतर काय करायचं आहे, ओके, खतरनाकपणा अजून कमेंट केल्यानंतर मित्रांनो करून टाका जबरदस्त. तर मी ते केल्यानंतर काय करायचं, जो आपला व्हिडिओ बीटमार्क आहे तो ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला यायचं आहे, इथं स्क्रोल डाऊन करून यायचं आहे, जिथं आपला बीटमार्क असणार तिथे यायचं, बरोबर 4.15 तिथे यायचं. जे आपण आत्ता बघू शकता मित्रांनो, जो व्हिडिओ आपण जो साऊंड आहे डाउनलोड मारले तिथं आलेला आहे, इतका साऊंड येणार आहे तुमचा. ओके, कारण की इतका आपण टेक्स्ट ॲड केलेला आहे. ओके, तर झाल्यानंतर काय करायचं, कोपऱ्यावरती इथे क्लिक करायचं, 10 हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.